आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी तिळाची पोळी बनवते. त्यासाठी 1 कप तीळ मी कढईमध्ये घेतलेत. कमी फ्लेमवरती चांगले खमंग भाजून घेतलेले आहेत. पाव कप शेंगदाणे देखील चांगले भाजून घेतलेत. दोन्हीही गार व्हायला बाजूला ठेवूयात आणि पाव कप बेसन आपण कमी फ्लेमवरती थोडंसं तूप घालून छान भाजून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित भाजलं गेलं. शेंगदाणे आणि तीळ गार झाले की एकत्रच आपण मिक्सरमधून ते बारीक करून घेऊयात. आता तीळ शेंगदाणे बारीक करून घेतलेत. यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. 1 कप एवढा गूळ घातलेला मिक्स करते आणि पुन्हा हे एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे सारण छान होतं. वेलची पावडर आणि बेसन घालायचे आणि हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं सारण तयार आहे. आता पोळीसाठी कणिक भिजवण्यासाठी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतले. त्यामध्ये 2 टेबलस्पून बेसन घालायचं, मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. बेसन घातल्यामुळे आपली पोळी जी आहे खुसखुशीत होते आणि चवही छान लागते. थोडं थोडं पाणी घालायचे आणि सेमी सॉफ्ट असं आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवून 10 मिनटं रेस्ट होऊ देऊयात.